उन्हाळ्याच्या दिवसात दुपारच्या वेळेला काहीतरी थंडगार प्यायला आपल्या सगळ्यांना खूप आवडतं, पण अशा वेळेला काहीतरी बाहेरचे विकतचे कृत्रिम रंग घातलेले, खूप साखर घातलेले ऑप्शन्स घेण्यापेक्षा, म्हणजे शीतपेय घेण्यापेक्षा आपण घरी बनवलेले काही पदार्थ जरूर घ्यायला हवेत. आता घरी बनवायचं म्हणलं की लिंबाचं सरबत, कोकमचं सरबत हे आपण नेहमी करतोच. याला काही हटके पर्याय तुम्हाला हवे असतील तर असा आज एक पर्याय आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघतोय. चला सुरुवात करूयात. नमस्कार, मी डॉक्टर Tejas, Just For Hearts YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपण Just For Hearts चॅनलवरती नेहमीच काहीतरी वेगवेगळ्या पौष्टिक पण हटके रेसिपीज बघत असतो. त्यातलीच आज एक रेसिपी ती आहे एक मस्त थंडगार सरबताची, आणि जे आपण नेहमी करत नाही पण अतिशय पौष्टिक आहे, अगदी सोप्या सोप्या पदार्थांपासून घरी बनवता येईल असं हे सरबत. जर का तुम्ही परसबागेत गेलात तुमच्या, तर आजही अनेक ठिकाणी आपल्याला विड्याचा किंवा नागवेलीचा वेल बघायला मिळतो. नागवेलीची पानं ही अगदी छान पौष्टिक असतात. आपण मुखवास म्हणून किंवा जेवल्यानंतर विड्याचं पान बऱ्याचदा खातो, पण विड्याच्या पानांचं सरबत फारच कमी जणांनी करून पाहिलं असेल. माझ्या घरी माझी आई असं सरबत अनेकदा करते आणि ते इतकं छान लागतं की ते प्यायल्यानंतर सगळा दिवसभराचा शीण निघून जातो किंवा उन्हाळ्यामध्ये अगदी थंडगार वाटतं. त्याच सरबताची रेसिपी मी आज तुमच्या बरोबर शेअर करते. साहित्य काय काय लागणार आहे ते आधी बघूयात. आपल्याला जर का दोन जणांचं सरबत बनवायचं असेल तर विड्याची एक सात आठ पानं तुम्हाला घ्यायची आहेत. मग ती तुमच्या घरच्या वेलाची असतील किंवा विकत सुद्धा मिळतात विड्याची पानं. अगदी पानटपरीवर तुम्ही कुठे गेलात तिथूनही तुम्ही ही पानं घेऊ शकता. एक सात आठ पानं तुम्हाला लागणार आहेत. त्याबरोबरच तुम्हाला अर्ध लिंबू लागणार आहे, गुलकंद लागणार आहे एक चमचा, एक टेबल स्पून पूर्ण, चवीपुरतं थोडंसं काळं मीठ किंवा चाट मसाला लागणार आहे आणि एक टेबल स्पून बडीशेप लागणार आहे. तर ही पहिली रेसिपी मी शेअर करते. याच प्रकारच्या मी दोन तीन रेसिपीज आज शेअर करणार आहे, त्यातले व्हेरिएशन्स. आणि बेसिक रेसिपी पहिल्यांदा बघूया. करायचंय काय तुम्हाला, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये विड्याची पानं जी आहेत त्याचे देठ काढून त्याचे जरा हातानेच तुकडे करून मिक्सरच्या भांड्यात घालायचे. त्यामध्ये गुलकंद एक चमचा, नंतर बडीशेप जी आहे ती आणि थोडंसं काळं मीठ किंवा चाट मसाला घालायचा आहे आणि बर्फाचे दोन तीन तुकडे घालून मिक्सर मस्त फिरवायचा आहे की तुमची हिरवीगार अशी प्युरी तयार होईल या पानांची. ही प्युरी खरं तर गाळून घ्यायची अजिबात गरज नाही, कारण की ती छान बारीक केली असेल तर तशी सुद्धा सरबतात छान लागते. अगदीच ज्यांना तोंडामध्ये तुकडे तुकडे असे थोडे आवडत नाहीत त्यांनी ती गाळून घ्या, पण यामुळे तुमच्या सरबतातले फायबर्स कमी होणार आहेत एवढं मात्र लक्षात ठेवा. तर ही मस्त हिरवीगार प्युरी दोन ग्लासमध्ये तुम्हाला डिवाइड करायचे उरलेलं पाणी घालायचंय आणि पिताना त्याच्यामध्ये छान लिंबू पिळायचंय आणि मस्त ढवळून ते सरबत प्यायचंय. याच्यात तुम्ही भिजवलेलं सब्जा बी सुद्धा घालू शकणार आहात. तर हे असं हिरवगार मस्त दिसायला आणि चवीला सुद्धा भन्नाट असणारं सरबत तुम्ही जरूर ट्राय करून बघायचंय. आता यातले दोन व्हेरिएशन्स आपण अजून बघूयात. व्हेरिएशनसाठी तुम्हाला एकदा ह्या सरबतामध्ये किंवा तुम्ही जेव्हा मिक्सरमधनं बारीक करणार आहात सगळं तेव्हा त्याच्यामध्ये तुम्ही कोकोनट मिल्क घालू शकता किंवा अगदी डेसिकेटेड कोकोनट घालू शकता, आपला खोबरं असतं ओलं ते घालू शकता आणि मग फिरवू शकता की या सरबताला छान अशी नारळाची थोडीशी चव लागते आणि मग नारळ आणि विड्याचं पान हे कॉम्बिनेशन पण छान मस्त जमतं, कारण विड्याच्या पानात पण तुम्ही बघितलं असेल बऱ्याचदा नारळ सुद्धा घालतात किंवा नारळाचं खोबरं किंवा किस घालतात. तर ही एक व्हरायटी झाली. दुसरं व्हेरिएशन तुम्हाला काय करायचं, हे जो तुम्ही सगळं मिक्सरमधनं काढलं प्युरी म्हणजे विड्याचं पान, बडीशेप आणि गुलकंद. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला मीठ नाही घालायचंय कारण की ही जी प्युरी आहे ती आता आपण दुधामध्ये घालणार आहोत आणि त्याचं मिल्कशेक सारखं करणार आहोत, म्हणजे विड्याच्या पानाचं मिल्कशेक म्हणू शकतो आपण. तर हे मिल्कशेक सुद्धा खूप छान अगदी हिरव्या रंगाचं होतं आणि ह्याच्यात लिंबू पण नाही पिळायचं तुम्हाला अर्थातच, तर फक्त लिंबू आणि मीठ वगळता बाकी सगळे इन्ग्रेडियंट्स तुम्हाला वापरून आणि दूध वापरून हे मिल्कशेक तयार करायचंय. खरं तर गुलकंदामध्ये साखर असते, त्यामुळे ह्या सरबतामध्ये किंवा मिल्कशेकमध्ये कुठेही साखर वापरायची गरज पडत नाही. चवीला थोडंसं कमी गोड असलं तरी हे छान लागतं आणि खरं तर अशा कमी गोडाचीच आपण सवय आपल्या जिभेला ठेवली पाहिजे. तर हे सरबत चवीला तर मस्त आहेच, पण मी म्हणलं तसं हेल्दी सुद्धा आहे, कारण की विड्याच्या पानामध्ये आयर्नचं प्रमाण चांगलं आहे, म्हणजे लोहाचं, कॅल्शियमचं प्रमाण चांगलं आहे, फायबर्स अर्थातच चांगले आहेत. विड्याचं पान, बडीशेप, खोबरं या सगळ्यामध्ये फायबर्स आहेत. शिवाय गुलकंदामध्ये गुलाबाच्या पाकळ्या असल्यामुळे त्यातही फायबर्स आहेत, त्याच्यामुळे पौष्टिक आणि चवीला छान हे लहान मुलांना सुद्धा आवडणारं सरबत तुम्ही घरी जरूर ट्राय करून बघा आणि कसं तुम्हाला वाटलं ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. हे सरबत दिसतं सुद्धा इतकं छान ना की याचे फोटोज सुद्धा तुम्ही माझ्याबरोबर जरूर शेअर करा आमच्या व्हॉट्सअप नंबरवर. तुम्हाला आमचा नंबर स्क्रीनवर दिसत असेल. चला आज इकडे थांबूयात, पण पुन्हा असंच भेटूयात नेहमीप्रमाणे दर मंगळवारी संध्याकाळी सात वाजता Just For Hearts YouTube चॅनलवरती अशाच नवीन नवीन रेसिपीजसह ज्या पौष्टिक आहेत आणि हटकेही आहेत, तसंच तुमच्या आरोग्याबद्दलच्या महत्वाच्या पण सोप्या भाषेतल्या माहितीसह भेटूया पुन्हा लवकरच. धन्यवाद.